शेवटी आलात तुम्ही संगमेश्वरला. या धाकल्या धन्याचं दर्शन घ्या. जिथे हा ज्वलंत छावा कैद करून त्याचे विचार संपवण्याचा प्रयत्न करण्यात आला, तिथेच आपल्या महाराजांचं भव्य स्मारक उभं आहे. हे ज्वलंत रूप नजरेत साठवा. मी कोण म्हणून विचारताय? मी तोच अभागी सरदेसाई वाडा. शंभूराजेंचं शौर्य आणि रौद्ररूप पाहिलेला कदाचित मी शेवटचाच. आजही तो प्रसंग आठवला की अंगावर काटा येतो. नावडी बंदराकडचा थरार आजही तिथे जाणवतो. माझा राजा लढला, इथेच या छाव्याने लांडग्यांचे लचके तोडले, पण शंभू राजांना वाचवू न शकण्याचं दुःख आजही माझ्या मनात आहे. इथे शंभूराजेंचे शेवटचे स्वर अजूनही घुमतात. तुम्हाला नमः पार्वती पते हर हर महादेवची घोषणा ऐकू येते का? होय, धाकले धनीच आहेत ते. त्यांनी प्रण केला होता की औरंग्याला याच मातीत गाडायचा आणि त्याचा साक्षीदार मी आहे. तीनशे पन्नास वर्षे झाली, माझं स्वरूपही बदललं, पण आजही इथल्या मातीच्या प्रत्येक कणात मालोजी बाबा, अंताजी, कवी कलश यांचा वास आहे. माझ्या मागच्या बाजूला असलेली महादेवाची तीन सुंदर मंदिरंसुद्धा त्या लांडग्यांच्या डोळ्यात खुपली. नंदी महाराजांचा चेहरा फोडून ही देवळेसुद्धा फोडण्यात आली. ही सुंदर कलाकृती फोडताना त्यांचं ते विकृत हास्य आजही मला आठवतंय. माझ्या राजाचं बलिदान हे धर्मासाठी होतं आणि आपण सर्व विसरून आज सर्व धर्म समभावाच्या गोष्टी करणं म्हणजे भूतकाळ माहीत असताना सुद्धा भविष्य अंधारात ढकलण्यासारखं आहे.
तर शंभूराजांना पकडणं किंवा स्वराज्याच्या राजाला पकडून कैद करणं एवढाच उद्देश नव्हता. तुमची धार्मिक स्थळं, तुम्ही जिथून प्रेरणा घेऊ शकता अशा गोष्टींवरती ॲक्च्युली घाला घातला गेला त्यावेळेला. हे एवढं सुंदर मंदिर आहे शंकराचं, एवढं सुंदर बांधकाम आहे इथे. हे गर्भगृह आहे. नैसर्गिकरित्या थोडंफार नंतर झालं असेल, पण आधी ह्याच्यावर हातोडे घालण्यात आले आहेत. हे दिसतंय सगळं. जसं मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं नंदीबद्दल की रायगडाचा नंदी नंदी जसा फोडण्यात आलेला, तो तिकडच्या खालच्या मंदिरातला नंदी सुद्धा तसाच दाखवला मी तुम्हाला. आणि हे नंदीच्या मूर्त्या सुद्धा बघा, तोडण्याची पद्धत तुम्हाला एकदम सेम टू सेम जाणवते. चेहरा फोडण्यात येतो सगळ्यात पहिला. एवढं सुंदर बांधकाम ना, म्हणजे कोणत्या सालात केलं गेलं असेल ते पण माहीत नाहीये, पण हे जे कोरे काम आहे, देवांच्या मूर्त्या वगैरे आहेत, काय सुंदर वास्तू होती अरे.
मी किती दिवस अजून असेन माहीत नाही, पण इथं या, मला मिठीत घ्या. शंभूराजेंच्या शौर्याच्या गोष्टी मी तुम्हाला सांगेन. येणारी पिढी सशक्त बनवा, प्रत्येक घरात छावा तयार करा. शंभूराजेंचं शौर्य आणि त्यांचं रौद्र रूप, त्यांचा त्याग हा सतत तुम्हाला प्रेरणा देत राहील. आता थांबतो, या कधीतरी हे शौर्य अनुभवायला.